Bharatiya Janata पार्टीच्या तथा महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात संपर्क फेरी काढली. याप्रसंगी जागोजागी वाजंत्रीच्या गजरात फुले उधळून आणि पंचारती ओवाळून स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. तरुण तरुणीसह महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. भारतीय जनता पार्टीच्या समर्थनार्थ घोषणांमुळे भाजपा प्रभावित वातावरण बनलेले दिसले. खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांना भारतीय जनता पार्टीने सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला अद्याप अवकाश असला तरी खेड्यापाड्यात भेटी देऊन संपर्क करणे त्यांनी चालू ठेवले आहे. या भेटीदरम्यान गावागावातील ग्रामस्थ लोकसभेतील त्यांची कामगिरी आणि मतदारसंघात केलेली विकासकामे यावर समाधान व्यक्त करताना दिसतात. खांडबारा गावात प्रमुख बाजारपेठ, जुने गाव आणि नव्या वसाहती या सर्व ठिकाणी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी प्रचार फेरीच्या माध्यमातून संपर्क केला. त्याप्रसंगी त्यांच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करणाऱ्या ग्रामस्थांचा, विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. भारतीय जनता पार्टीच्या सविता जयस्वाल यांच्यासह स्थानिक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतीक पाटील, खांडबारा.
आज अ, लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं खांडबारा गावामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी एक अ, प्रचार फेरी गावात अ, आम्ही काढली होती आणि सर्व महायुतीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्ते जे आज माझ्यासोबत आजच्या या प्रचार फेरीमध्ये सामील झाले, त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि अ, खांडबाऱ्याच्या जनतेला या ठिकाणी मी विनंती केली, मागच्या दोघा निवडणुकांमध्ये खांडबाऱ्यातून मला भरपूर मतदान खांडबाऱ्याच्या नागरिकांनी मला केलं होतं आणि आज तिसऱ्यांदा परत एकदा मला या ठिकाणी महायुतीकडून, भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळाली आहे. तर आज पुन्हा एकदा मी इथल्या जनतेला विनंती करायला आली होती की तिसऱ्यांदा या भागाचे खासदार म्हणून परत एकदा आपण मला निवडून देऊन खासदार म्हणून काम करण्याची संधी तिसऱ्यांदा आपण मला द्या, अशी विनंती या ठिकाणी मी नागरिकांना केली. नागरिकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मला पाहायला मिळाला आणि मला विश्वास आहे की खांडबाऱ्याची जनता मागच्या दोघा निवडणुकांमध्ये जेवढं मतदान झालं त्यापेक्षा दुपटीने या ठिकाणी मला मतदान करेल आणि भरभरून मतदानांनी मला विजयी करेल.